भाजपा सहकार क्षेत्रातील युवा नेतृत्व सचिन शेवाळे यांच्या पुढाकारातून गुरुपौर्णिमा आणि वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. या सोहळ्याला विविध राजकीय पक्षांचे मान्यवर, प्रशासनातील अधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांमध्ये प्रामुख्याने माजी महापौर वैशाली बनकर, माजी नगरसेवक सुनील बनकर, Shivsena जिल्हाप्रमुख उल्हास तुपे, Shivsena उपशहर प्रमुख समीर तुपे, माजी सभापती भूषण तुपे, संजय शिंदे, महेंद्र बनकर, शीतल शिंदे, अजय न्हावले, बाबा बनकर, तुषार गायकवाड, उद्योजक स्वप्नील तुपे, सागर राजे भोसले, अविनाश काळे, नितीन आर, Congress हडपसर अध्यक्षा उर्मिला आर, संजय शेवते, जीएसटी उपायुक्त सुधीर कुंभार, जीएसटी उपायुक्त विकास शेवाळे, भाजपा हडपसर vidhansabha अध्यक्ष आकाश डांगमाळी, सोनल कोदरे, भाजपा महिला नेत्या दीपाली गायकवाड यांचा सहभाग होता. गुरुपौर्णिमा निमित्ताने सोसायटीच्या दत्त मंदिराजवळ स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या संपूर्ण कार्यक्रमाचे उत्कृष्ट संयोजन सुमित गरुड, कुंदन जगताप, कुमार शेवाळे, सूरज जगताप, विनोद शेवाळे, जीवन जवळकर, कुणाल बुटला, अतुल वाकसे, यश शेलार, ताराचंद वाडकर, राजेंद्र कुलकर्णी, यश धायबर आणि सचिन शेवाळे मित्रपरिवार यांनी केलंय. या कार्यक्रमात बोलताना माजी महापौर वैशाली बनकर यांनी सांगितले की सचिन शेवाळे यांचे सहकार क्षेत्रातील कार्य उल्लेखनीय असून भविष्यात त्यांनी समाजासाठी आणखी भरीव कार्य करावे. तसेच भाजपा सहकार क्षेत्रातील युवा नेतृत्व सचिन शेवाळे यांनी सांगितले की माजी मंत्री आणि सहकार क्षेत्रातील ज्येष्ठ नेते सुभाष बापू देशमुख यांच्या नेतृत्वाखाली सहकार क्षेत्रात भरीव काम उभे करण्याचा आपला प्रयत्न असेल.
नमस्कार. सर्वप्रथम आज गुरुपौर्णिमा, या गुरुपौर्णिमेच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आज योग बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी आज आमच्या सचिन भाऊंचा वाढदिवस या ठिकाणी त्यांचा अभिष्ट चिंतन त्या ठिकाणी साजरं होत आहे आणि सर्व क्षेत्रातील मंडळी त्यांना या ठिकाणी येऊन शुभेच्छेचा वर्षाव करतात. आज एक हडपसर परिसरातील एक प्रतिष्ठित प्रगतशील असे व्यापारी म्हणून सचिन भाऊंची त्या ठिकाणी ओळख आहे आणि त्यांना मी मनापासून आमच्या बनकर परिवाराच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देते. आपल्या आयुष्याच्या वाटेवर या जीवनामध्ये आपल्याला अनेक गुरु भेटत असतात. कोणाला आई वडील असतील, शिक्षक असतील, अनेक असे गुरु आपल्या जीवनामध्ये आपल्याला मार्गदर्शक म्हणून त्या ठिकाणी काम करत असतात. निश्चितपणे सचिन भाऊंना सुद्धा त्या ठिकाणी असेच गुरु मिळावेत आणि त्यांची वाटचाल चांगल्या पद्धतीनं चालावी अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं मनापासून हार्दिक शुभेच्छा देते. त्याचप्रमाणे त्यांचं सामाजिक क्षेत्रातील काम अतिशय उल्लेखनीय आहे. आपण असं म्हणतो की माणूस जन्माला आल्यानंतर समाजाचं ऋण फेडण्याचं काम त्या ठिकाणी आपण करत असतो आणि ते खरंच मनापासून त्या ठिकाणी प्रत्येक तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचून त्या ठिकाणी काम खूप चांगल्या पद्धतीने करत असतात. पुढील वाटचालीसाठी त्यांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज आमचे धाकटे बंधू सचिनदादा शेवाळे यांचा वाढदिवस पण आणि आज गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी वाढदिवस येणं म्हणजे हे खूप महत्भाग्य आहे. आणि या गुरुपौर्णिमेच्या तर शुभेच्छा दादाला आहेच आहे, पण वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना त्यांच्या मनातल्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्याच्यानंतर त्यांना निरोगी उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या मनातील सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो. त्याचप्रमाणे त्यांचं भारतीय जनता पार्टीचे सक्रिय आहेत, परंतु भारतीय जनता पार्टी काय त्यांच्याकडे लक्ष देत नाही, पण आमच्या खास मित्र आहे त्यांची काळजी घेणं ही आमची जबाबदारी आहे. दादांची इच्छा आम्हीच पूर्ण करणार आणि त्यांना मशाल घेऊन हडपसर गावातून 100% महानगरपालिकेला आम्ही उतरवणार. हीच माझ्या दादाला माझ्या पक्षाकडनं सदिच्छा, शुभेच्छा आणि भेट.
हडपसर परिसरातील सर्व नागरिकांना सर्वप्रथम गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आमचे धाकटे बंधू सचिनजी शेवाळे यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त मी अर्जुनराव बनकर स्मृती प्रतिष्ठान आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे त्यांना शुभेच्छा देतो. आमच्या सचिन दादाविषयी सांगायचं म्हटलं तर सचिन दादांचं भाजपमध्ये जरी काम असलं, त्यांचे नेते जे सोलापूरचे बापू देशमुख, आम्ही तर दादांना हडपसरचे प्रति बापू देशमुख असं समजून प्रत्येक काम सामाजिक जे काय अडचणी आहेत ते दादांकडे देतो. दादा लोकमंगलच्या माध्यमातून, बापूंच्या माध्यमातून आमच्या प्रत्येक अडचणी समस्या सोडवतात. खरं तर समीर अण्णा आणि सचिन दादा हे माझे सख्खे बंधू जरी नसले तर सख्या बंधूंपेक्षा फार जवळचे आहेत. मी दादांना Pune महानगरपालिकेसाठी अण्णांनी जो प्रस्ताव ठेवला त्याला मी अनुमोदन देतो आणि दादांच्या पाठीमागं उभं राहून दादांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो.
पौर्णिमेच्या निमित्तानं आणि माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आहे. गुरुपौर्णिमा ही आमच्याकडे 21वं वर्ष आहे. गुरुपौर्णिमेच्या या कार्यक्रमामध्ये सर्व समाजातील आणि सर्व पक्षातील आणि सर्व माझा मित्र परिवार हा या कार्यक्रमाला दरवर्षी न चुकता आवर्जून येतो. आणि आता माझे दोन्ही बंधू माझ्या इतके प्रचंड प्रेम आहे की माझ्या पक्षातही माझ्या तेवढंच प्रेम करतात, पण माझे दोन्ही बंधू तेवढेच माझ्या प्रेम करतात. मला माहित नाही भविष्यात कसं काय काम करायचं, माझ्यातून फक्त काम करायचंय. पण गुरुपौर्णिमा आणि गुरुदत्तांच्या साक्षीनं मी सांगतो, माझे दोन्ही बंधू महापालिकेत असणार आहे, ही जबाबदारी सगळी माझी असणार आहे, हे 100% मी सांगतो. एवढं सगळ्यांचं प्रेम आहे, हे वारंवार असंच माझ्यावर वाढत जाऊ आणि माझ्याकडून समाजासाठी काही ना काही जे काम करायची संधी मला मिळते ती संधी माझ्या लोकमंगलच्या माध्यमातून आणि आदरणीय सुभाष बापूंच्या मार्गदर्शनाखाली मी माझ्या लोकमंगल संस्थेमार्फत मी काम करतोय. आणि असंच माझ्यातून काम माझं जास्तीत जास्त वाढ आणि माझ्या सर्व मित्र परिवार आणि माझ्या भावांचा मला पूर्ण सपोर्ट आहे, सगळ्यांनी मला ज्या शुभेच्छा दिल्यात त्यांच्या ऋणात राहण्याचा मी कायम प्रयत्न करेल. कधी 24x7 म्हणजे सचिन शेवाळे 24x7 हे कायम आहे की कधीही कसली कुणाला अडचण आली तर 100% मला सोडवायला आनंद होतो. त्यासाठी कोणतं पद असावं असं मला वाटत नाही. काम करताना कोणत्याही पदाची अशी अपेक्षा नसते, पण काम करत राहावं आणि ते त्याच्यात ते सातत्य असावं, हेच माझं आयुष्याची की आहे असं मी समजतो. आणि सर्वजण आले तेव्हा सगळ्यांचा आभार मानतो.
शेती म्हणजे केवळ व्यवसाय नाही तर श्रद्धा. आधुनिक तंत्रज्ञान, दर्जेदार उत्पादने आणि शाश्वत विकासासाठी समर्थ क्रॉप केअर. उद्योजक डॉक्टर प्रशांत गवळी यांच्या संकल्पनेतून स्थापन कंपनी. दर्जेदार बियाणं, पीक संरक्षण उपाय, जागतिक नामांकन प्राप्त तंत्रज्ञान आणि जागतिक बाजारपेठेत संधी. नवा शेतीचा विचार, भविष्याकडे वाटचाल. ग्रामीण भारताला मिळतोय नवा आत्मविश्वास. समर्थ क्रॉप केअर, तुमच्या शेतीसाठी, तुमच्या भविष्यासाठी.